दिनांक 8 फेब्रुवारी 2024 रोजी सायंकाळी 9 वाजता आंध्र दत्त चौक येथे जय मार्कंडेय बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीने आजी माजी पदाधिकारी व संस्थेचे नूतन उत्सव अध्यक्ष व सेक्रेटरी यांच्या हस्ते श्रींची प्रतिष्ठापना व महाआरती करण्यात आली. येणाऱ्या पुढील 5 दिवसांच्या उत्सव दिवसांमध्ये नेत्रदान शिबिर तसेच आरोग्य शिबिर आणि दीपोत्सव कार्यक्रम करण्याचे आयोजिले असून सर्व समाज बांधवांनी या उपक्रमाचा लाभ घ्यावा. यावेळी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष सिद्धेश्वर अण्णा कमटम, संस्थापक सचिव अशोक अण्णा बल्ला तसेच संस्थेचे नूतन अध्यक्ष नरेश कोलपॅक, सचिव शैलेश कडदास, कार्याध्यक्ष योगेश मार्गम, खजिनदार श्रीनिवास परकीपंडला, संस्थेचे सल्लागार सरगम पंतुलू, हरिभाऊ संघा, नारायण गुंडेली, माजी अध्यक्ष अश्विन कोडम, नयन महाकाळ, गजानन दयाळ, नरेश श्रीराम, आकाश दोड्डी, नरेंद्र कटकम, गोविंद बत्तुल, पवन येलदंडी, नवीन सरगम, योगेश कनकी, मनीष अवस्थी, रवींद्र तरंगे, कृष्णमूर्ती पांचाळ, निशांत वन्नम, पवन वल्लमदेशी, विक्रम कमली, साईराज सरगम, संजय अरकाल, सूरज कनकी, अमन दुबास, लक्ष्मीकांत अवधूत, रमेश आवार, अमिता गाली, प्रवीण दुडम, श्रीकांत कमटम, वेणुगोपाल कमटम, पवन येमूल, श्रीनिवास दिड्डी आदींसह समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जय मार्कंडे बहुउद्देशीय सामाजिक संस्था सोलापूर सालाबादाप्रमाणे यंदाही वर्षी या ठिकाणी श्री मार्कंडे महामुनींचे मूर्ती प्रतिष्ठापना झालेला आहे. 5 दिवसाचा हा सलग कार्यक्रम उपक्रम समाजोपयोगी उपक्रम राबवण्यात येईल आपल्या येथे संस्थेकडून. मागच्या वर्षी नेत्रदान शिबिर, आरोग्य शिबिर आणि चष्मा वाटप आणि गोरगरीब विद्यार्थिनींना 8 सायकल वाटप करण्यात आलेलं होतं. यंदाही वर्षी त्याच पद्धतीने एक नवीन उपक्रम राबवण्यात येत आहे. ते म्हणजे की जिथे गर्ल्स हॉस्टेल आहेत किंवा मुलींची शाळा आहे त्या ठिकाणी सॅनिटरी वेंडिंग पॅड मशीन देण्याचा उपक्रम आम्ही राबवण्याचा प्रयत्न करत आहोत. 5 दिवस जे उपक्रम राबवण्यात येते, आपल्यामार्फत मी समाज बांधवांना सांगू इच्छितो की सर्व उपक्रमांना आपण समाज बांधवांनी उपस्थित राहून समाजाची शोभा वाढवावी. धन्यवाद.
जय मार्कंडे बहुउद्देशीय संस्था गेल्या 14 वर्षापासून आपण आंध्रदत्त नगरमध्ये आपण मार्कंडे जन्मोत्सव साजरा करतो. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी दीपोत्सव कार्यक्रम, आरोग्य शिबिर, दंतशिबिर हे आपण करणार आहे. तरी सर्व समाज बांधवांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा. धन्यवाद.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराज मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.